Audio Jungle. Audio Jungle.
आपल्यासाठी रात्रंदिवस काम करणारं नेतृत्व आहे. आता मुद्द्यावर येते. मी तुम्हाला मगाशी सांगणार आहे, पण तुमचा व्यवसाय काय आहे? धानोरकर ताई, तुमचा व्यवसाय आहे दारूचा. तुमचा पती नाही याचं दुःख आम्हाला आहे, पण तुमच्या दारूमुळे आमच्या हजारो भगिनींचं कुंकू पुसलं गेलंय, त्यांना सुद्धा पती नाहीये, त्याची काळजी तुम्ही कधी केली नाही. अरे तुम्ही म्हणता बाईचं मत बाईला, बाईचं मत बाईला नाही, जे आमच्या अलकाने सांगितलं, बाईचं मत विकासाला, बाईचं मत भविष्याला, बाईचं मत महायुतीला, बाईचं मत सुधीर भाऊंना, बाईचं मत कमळाला, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. अरे बाई बाईच आहे, पण बायांमध्ये पण प्रकार आहेत ना. मंथरा आणि कैकई सुद्धा बाई होती आणि माता सीता सुद्धा बाई होती. ज्या दारूमुळे आमच्या हजारो महिलांचे संसाराचं वाटोळं झालं, त्या मंथरा आणि कैकईला आम्ही कधी उभं करणार नाही. बंधूंनो, हा दारूचा पैसा हा तुमच्या संसाराचा पैसा आहे, तुमच्या मुलांच्या भविष्याचा पैसा आहे. आणि म्हणून ताईंना आपल्याला सांगायला पाहिजे की ताई, तुम्हाला वाद घालायचा तर तुम्ही विकासावर बोला ना काही, पण तुम्ही ते करत नाही आहात. बाईपणाचा पूर्ण गैरफायदा घेताय, कारण त्यांना माहिती आहे आमचे सुधीर भाऊ, भाऊ किती सज्जन असावं माणसाने, चांगलं म्हणजे किती असावं. सुधीर भाऊ असतील, आमचे देवेंद्रजी असतील, अहो बाई सोडा, कुठल्या बाबाला सुद्धा अपशब्द बोलत नाही तो नाही. आणि म्हणून याचा गैरफायदा घेतला जातो. मला इथे बसलेल्या माझ्या तमाम बहिणींना सांगायचंय, आज आपले भाऊ बदनामी केली जाते भाऊंची, भाऊंच्या गाडीवर दगड मारली जातात, पण भाऊ काही बोलत नाही, याचा गैरफायदा घेतला जातो. मला धानोरकर ताईंना सांगायचंय, आमचे देवेंद्रजी, आमचे सुधीर भाऊ तुम्हाला उत्तर देणार नाहीत, अतिशय सज्जन लोक आहेत ती. आमचे भाऊ साधे आहेत, पण या भावांच्या बहिणी साध्या नाहीयेत. धानोरकर ताई, मला तुम्हाला सांगायचंय, बोलायचं असेल तर विकासावर बोला. आमच्या भाऊंची खोटी बदनामी जर याच्या पुढे तुम्ही केलीत तर गाठ आमच्याशी आहे. तेवढ्या जोरात आणि त्याच भाषेत सुधीर भाऊंच्या आम्ही सगळ्या बहिणी तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. अरे एका सभेमध्ये आमचे सुधीर भाऊ जे बोलले ते काय मनाचे श्लोक होते का? ते काय सुधीर भाऊंनी घडलं होतं का? या देशाची आणीबाणी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शिखांचा केलेला संहार हे या काँग्रेसचं पाप आहे बंधू भगिनींनो. आणि हा इतिहास आहे. काँग्रेसच्या चेल्या चपाट्यांनी सुधीर भाऊंच्या क्लिपची किती पण मोडतोड केली आणि लोकांना दाखवली. ताई आणि काँग्रेसवाले, तुम्ही हा काळा इतिहास बदलू शकणार नाही. हा इतिहास आहे की त्या वेळेला बायको समोर नवऱ्याचं मुंडकं छाटलं जायचं, बापाच्या समोर मुलींचे बलात्कार झाले, सख्या भावाला बहिणीवर अत्याचार करायला भाग पाडलं ते हे काँग्रेसवाले. मी तर कालपासून धानोरकर ताईंना सांगते, ताई जाऊ द्या काँग्रेस, मी म्हणते जाऊ द्या भाजप, मी म्हणते जाऊ द्या निवडणूक. तुम्ही बाई आहात म्हणता ना, मग एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्या पक्षाच्या तिकिटावर उभं राहून तुम्ही आता निवडणूक लढताय त्याच लोकांनी एवढ्या मुलींवर महिलांवर अत्याचार केले, तुम्ही दोन सुद्धा शब्द त्याच्यावर बोलला नाही तो. पण तुम्ही आमच्या भाऊंची मात्र क्लिपची मोडतोड केलीत आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवायचं काम केलं. पण मला विश्वास आहे, गेले दोन तीन दिवस मी सगळ्या ठिकाणी फिरते, लोक म्हणतात की ताई चंद्रपूरचा विकास फक्त सुधीर भाऊ करू शकतात, तुम्ही निश्चिंत राहा, घासून बिसून नाही ठासून आपला भाऊ येणार आहे बंधू भगिनींनो, हे लक्षात ठेवा. तुम्ही आहात ते सगळे घराघरामध्ये जाऊन कमळाचा प्रचार करायचा आहे. शेवटचे दोन मिनिटं घेते. निवडणुकीचे दिवस आम्ही रात्र रात्र फिरतोय, काँग्रेसकडनं पार्ट्या दिल्या जात आहेत. मी माझ्या सगळ्या ताईंना आवाहन करते, आज माझे भाऊ बसलेत त्यांनाही सांगते, बाबांनो आणि बहिणींनो, तुम्ही नवऱ्याला सांगायचंय आणि तुम्ही ऐकायचंय माझं.
खा कुणाचं पण मटण, पण दाबा कमळाचं बटन, हे विसरू नका. हे मला तुम्हाला सांगायचंय. माझ्यासोबत एकदा सगळे म्हणाल का? म्हणाल का सगळे? माझ्या मागे म्हणाल? मी म्हणते माझ्या मागे म्हणा, नरेंद्र मोदी और नरेंद्र मोदी और कमल का फूल, नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल. एवढं सांगते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.